नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. पाथर्डी तालुक्यातील चितळी येथील भिल्ल आदिवासी समाज मूलभूत सुविधापासून वंचित. शासन दरबारी पाठपुरावा करण्यासाठी एकलव्य संघटनेची कणखर भूमिका. धनदांडग्यांची गुलामी आमच्या वाट्याला असून आमच्या मूलभूत प्रश्नाला बगल दिली जात असल्याने आमच्या राहत्या घरांचा, जमिनीचा, शिक्षणाचा प्रश्न बिकट असून शासनाने आम्हाला न्याय द्यावा असे सांगताना येथील भिल्ल समाज बांधवांनी वास्तविक प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
यंदा दिली बाहेर.
काय तुमची कशी मागणी आहे इथं आणि काय अडचण आहे तुम्हाला?
आम्हाला रस्त्याची सोय नाही. हे ऊसतोडी करून खातो तिथं आम्ही, वावर नांगरीतो, घरकुलं नाहीत, काय नाही. आम्हाला जे लागतं ते द्यावा.
नाही, प्रमुख मागण्या तुमच्या काय काय आहेत नेमक्या?
आम्हाला जागा नाही, वावर नावर लागत आहे, घरकुलं लागत आहेत.
तुमच्या मुलांच्या अंगणवाडीचा पाण्याचा प्रश्न कसा आहे?
लोकांची तिथून आणावं लागतं पाणी.
लोकांची तिथून आणावं लागत आहे.
मग सरकारला तुम्ही काय सांगताय?
आम्हाला इथं सारी सोय करून द्यायला पाहिजे. अंगणवाडी न तीन रस्ते, पाण्याची सोय, पोरांना शाळेत जायला इथं सोय पाहिजे.
दिलीप रामभाऊ आहेर, चितळीमधून बोलतोय मी. आमची मागणी अशी आहे का आम्हाला राहायला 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 घरदार नाही, काय नाही. आम्ही लोक तिथं मंजुरी करतो, खातो तिथं आणून. अं, ज्या जायला रस्ते नाही तर आम्हाला इथं आम्हाला लोक बी हानमार करतात, इथं मुरून उकरून नेतात आणि वरून काही बोलायला गेले का मग आम्हाला हानमार करतात. हां, तुमच्या बापाची जमीन आहे का? काही काही पिते ते दारू पिऊन येऊन आम्हाला काही एक जणाला हाणलं आमच्यातल्याला. आणि शे म्हणजे आमची अपेक्षा अशी आहे का बुवा आमचे हे काम मार्गी लागायला पाहिजेत, आमच्या नावावर व्हायला पाहिजे, जमीन नावावर व्हायला पाहिजेत, आम्हाला या जायला रस्ता द्यायला पाहिजे सरकारने. अं, वरून अं, पोरांची शाळेची सोय व्हायला पाहिजे, पा पिणे पाणी पिण्याची सोय व्हायला पाहिजे.
एकलव्य संघटनेचे अध्यक्ष तथा माढा नाशिक विभागाचे माजी अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशाने या ठिकाणी भेट दिली असता येथील भिल्ल आदिवासी समाज मूलभूत हक्कांपासून वंचित असल्याचं वास्तव दिसून आलं. त्यांच्या न्याय हक्कासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेणार असल्याचे राज्य संघटक मोहन घोलवाड व वैजयंता घोलवाड यांनी सांगितले.
एकलव्य संघटना मोहन गोलवाड, महाराष्ट्र संघटना वैजयंताताई गोलवाड, शिवाजीराव ढवळे माढा नाशिक सभापती स्थापक अध्यक्ष, तसेच मेजर साहेब आम्ही खरोखर एकलव्य संघटनेने इथं पाणी केली. कुठं? चि चितळी गाव, पात पाथर्डी तालुका, अहिल्यानगर जिल्हा. हे तर हे चितळी गावात आदिवासींची खरोखर परिस्थिती लई नादान आहे. आमचे लहान लहान मुलं आहे आदिवासींची, यांना शिक्षणाची सोय नाही, यांना पाणी, ऊन, वारा त्रास लय सहन करावं लागतं साहेब. यांनी जवळजवळ सत तीस चाळीस वर्ष झाली जमीन अतिक्रम केली, कष्ट करून बिचारे काबड कष्ट करून जमिनीची मेहनत केली आणि पण सरकारने काय यांच्या नावावर कुठं नोंद लावली नाही साहेब. मोहन गोलवाडाने बेडेव तहसीलदार आणि कलेक्टर आणि पार शेवट नाशिकला आयोगपाशी नेलं, पण अजून काय यांना मार्ग निघालेला नाही. म्हणून आम्ही आठ दिवसात मुख्यमंत्र्यांचे टेबल गाठवणार येतं, देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करणार येतं की ह्या आदिवाशांची, चितळी गावातले आदिवाशांची भूमिहीन आदिवासी असल्यामुळे यांना जागा नावावर व्हायला पाहिजे, घरकुल बसायला पाहिजे, घरकुलांचा लाभ घेता आला पाहिजे, जमीन नावावर व्हायला पाहिजे, यांना रस्त्याची सोय, लाईटची सोय, पाण्याची सोय आणि लहान मुलांची अंगण, जवळजवळ तीस एक मुलं आहेत, लहान मुलं यांची सोय नाही, अंगणवाडी इथं तयार व्हायला पाहिजे. एवढीच नम्रतेची विनंती करतो साहेबाला. आणि खड्डे फड्डे इथून पुढं इथून पुढं जर कोणी खड्डा ह्या वावरात जर पाडला तर आम्ही संघटना माफ करणार नाही.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, S N news, Shrigonda.